शिवसेना पक्ष म्हणून किती जागा लढतोय माहिती असणार आहे का पक्षाची काय भूमिका आहे बघा आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आज उमेदवारी अर्ज माग देण्याचा शेवटचा दिवस होता आणि आमचे शिवसेना पक्षाचे धाराशिवचे पालकमंत्री मान्य प्रतापजी सरनाईक साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार भाजपचे नेते राणाजीसेसी पाटील यांनी युतीबाबतची बोलणी केली मुंबईमध्ये देखील त्यांनी मिळून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी युतीची घोषणा केली त्या पद्धतीनं आम्हाला पालकमंत्री महोदयाबरोबर आदेश मिळाले की आपल्याला युती करायची आहे भाजपवर आपल्याला लढ राहायचं आहे कारण स्थानिक कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका ही सेपरेट लढण्याची होती आणि मग आम्ही सगळ्या भावना पक्षसृष्टीपर्यंत कळवल्या आमची सगळ्यांची समजूत काढली गेली आणि शिवसेनेत त्या ठिकाणी सगळे उमेदवार तयार झाले की आपण भाजपसोबत युतीमध्ये लढूयात हे सगळं झालं असताना नगराध्यक्षपदाची जागा की भाजपच्या वाटणीला गेली असं आम्हाला सांगितलं गेलं त्या देखील आम्ही तयार झालो कारण दोन हजार सोळा साली ही जागा शिवसेनेकडे होती या नगरपरिषदच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा साली जी निवडणूक झाली त्या सत्तेमध्ये शिवसेना नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष देखील शिवसेनेचा होता मग वाटणीमध्ये पण शिवसेनेला देऊ असं देखील आम्हाला सांगितलं गेलं काही स्वीकार सदस्य देऊ काही पद देऊ सांगितलं गेलं आणि मग सगळ्या शिवसेनेकांचं समाधान झालं पण आज भारतीय जनता पार्टीनं ज्या सतरा ठिकाणी एक्केचाळीस पैकी सतरा ठिकाणी आम्ही शोपदाचे अर्ज दाखल केले त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे देखील उमेदवार दाखल केले आणि मग सगळ्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीने लो त्या लोकांना फोन केले सगळ्यांना त्या ठिकाणी आमचे समोर देखील आलेले आहेत साळवीसाहेब त्यांनी फोन केले आम्ही पालकमंत्री महोदय महोद्यांना कॉन्टॅक्ट केला आणि एकंदरीत लक्षात असा येत आहे की धाराशिव नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार नानादा पाटील यांनी शिवसेनेला धोका दिला त्यांनी आमच्या पाठीमध्ये खंजीर खूप बसलाय आणि आता ही आजची भूमिका आहे आम्ही फक्त सतरा ठिकाणी उमेदवार दिलेत आमच्याकडं एक्केचाळीसचे नेक, एक्केचाळीस उमेदवार असताना देखील आमच्याकडं शिवसेनेकड नगराध्यक्ष ने पदाचा उमेदवार असताना देखील युती म्हणून आम्हाला फसवलं गेलं आणि आता अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांकडे सगळी ही भूमिका मांडायची वरिष्ठांकडे सगळी ही कैफियत मांडायची आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू पण या ठिकाणी ठामपणा सांगतो की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी धोका दिलेला आहे जिल्ह्यात आठ नगर जनता पार्टीला विचारत न घेता आपण जे कोणी जागेचे जे आहे ते कोण भरले दिले असं भारतीय जनता पार्टीकडून सांगण्यात येते वस्तू किती नेमकी काय जर असं असतं पत्रकार बंधू असं असतं तर नगर पदाला आम्ही उमेदवार दाखल केला असता ना जर आम्ही आम्हाला जर त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं असतं त्यांची आमची बोली प्रॉपर झालेली आहे आणि जर आम्हाला त्यांच्या रुची करायची नसती तर आमच्याकडे एक उमेदवार होते आमच्याकडे नगरसभाचा उमेदवार देखील होता आणि असं असताना देखील आम्ही नगरसभाची भूमिका सगळ्याला समजूत काढून कारण एकही शिवसेनेक उमेदवार या ठिकाणी महागाई तयार होता कसं बसं समजावून सांगून आम्ही ती महागारी घेतली आणि आता आमच्या ठिकाणी उमेदवार दिलेत आणि पुन्हा बोलली काय बोल बोलली दोन जागा देऊ चार जागा देऊ आर दोन जागा चार जागा तुम्हाला घ्या आमच्या तर्फे प्रेम भेट आता तुमच्या विरोधात आमची लढाई आहे पण एवढं शंभर टक्के की भारतीय जनता पार्टीने आमचा घात केलाय आमचा तरी धोका दिला बघा असं म्हणता येणार नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना फसवलं त्यांनी आजपर्यंत देखील आम्हाला फॉर्म काढून घेऊ दहा जागा देऊ बारा जागा देऊ आठ देऊ अशी बोलणी केली शेवट ठेवलं आम्हाला कारण त्यांनी सगळा प्लॅन करून आम्हाला फसवता प्लॅनिंग केला होता म्हणून माझा भारतीय जनता पार्टीच्या आमदारावर आरोप आहे त्यांनी आमची फसवणूक केली त्यांनी आम्हाला धोका दिलाय म्हणून आता हिथून पुढची लढाई त्यांची आमची भाषेच्या विरोधात असेल नगराध्यक्ष सगळी आम्ही चार वरिष्ठांना मांडून ही भूमिका उद्या स्पष्ट करू आजपर्यंत फक्त धोका पर्यंतची भूमिका आहे पुढची पुढची रणनीती पुढची राजकीय आमच्या जी समिती असणार आहेत सगळ्या पक्षांची मोठी बैठक बोलून वरिष्ठांची चर्चा करून पुढची भूमिका उद्या पुढे जिल्ह्यातल्या आठ नगर परिषदेमध्ये भाजप शिवसेनेचं नातं नातं नेमकं कसं आता तर बघा आहे नात आम्हाला धोक्यात नातं दिले शिवसेनेच्या चिन्हावर चिन्हा नगरसेवक सतरा ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं तुम्ही सतराच ठिकाणी फॉर्म भरा पक्षाकडनं आम्हाला सतरा ठिकाणी फक्त मी फॉर्म दिले गेले आणि तेवढे आम्ही भरले एकेचाळीस उमेदवार असताना देखील नगर देश दहा असताना देखील युती म्हणून आम्ही केलं म्हटलं तर आम्हाला काय धोका दिला आम्हाला भाजप